नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वीरभद्र स्वामी आहेत. ते प्रभाग दोनचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आपण सरांशी संवाद साधून नेमकं शहरामध्ये काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, नेमकं आपल्या प्रभागामध्ये आणि त्याचबरोबर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे काही नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत, त्यांची नेमकी परिस्थिती काय आहे, काय सांगाल?
मी प्रथम सर्व निलंगा शहरातील मतदारांना या निवडणुकीच्या अनुषंगानं मी खूप खूप शुभेच्छा व आवाहन करतो की भारतीय जनता पक्षाला बळ द्यावं. आणि आत्ताच आपण विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगानं मी असं म्हणेन की सध्या निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीची प्रचार यंत्रणा ही दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यापर्यंत आलेली आहे आणि आजपर्यंतच्या परिस्थितीवरून एकंदरीत असं चित्र आहे की भारतीय जनता पक्षाची सत्ता निश्चितच नगरपालिकेमध्ये येईल. सर्वच्या सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय हलगरकर हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी परिस्थिती आहे.
सर, आपण निलंगा नगरीचे नगराध्यक्ष होतात. संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी जे काही शहरामध्ये जे काही केलेली जे काही विकास कामे आहेत त्या विकास कामाकडे एक माजी नगराध्यक्ष म्हणून आपण कसे पाहता?
निश्चितच मी या ठिकाणी सांगू शकतो की आमचे नेते आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब आणि मॅनेजमेंट गुरु ज्याला असं आपल्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये म्हटलं जात आहे असे अरविंद भैया पाटील निलंगेकर यांच्याकडे एक दृष्टी, विकासाची दृष्टी आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये कामं केलेली असल्यामुळं त्या विकास कामाला प्रभावित होऊनच मी भारतीय जनता पक्षामध्ये आलेलो आहे आणि निश्चितच ही कामं एक आपल्या तालुक्याला, विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावांना आणि किंबहुना निलंगा शहराला विकासाकडे नेण्या नेण्यासाठी पोषक आहेत.
सर, संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी जर समजा निलंगा शहरामध्ये एवढी विकासाचे कामे केली आहेत तर मग आपण सध्या बघतो जे काही विरोधक मंडळी आहे सातत्याने संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी मागील जे काही त्यांची जी काही पाच वर्षामध्ये पालिकेमध्ये जी काही सत्ता होती यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला अशा प्रकारचा आरोप विरोधकाकडून केला जातो.
हो.
काय सांगाल नेमकं या आरोपाकडे कसे पाहता एक माजी नगराध्यक्ष म्हणून?
नाही नाही माझं या गोष्टीवर एवढंच म्हणणं आहे की विरोधकाकडं कुठलाच मुद्दा राहिलेला नाही.
त्यामुळं कुठल्या तरी आरोपांनी आदर आमच्या आदरणीय नेते संभाजीराव पाटील निलंगेकर असतील किंवा अरविंद भैया पाटील निलंगेकर असतील यांना बदनाम करायचं किंवा त्यांना टार्गेट करून राजकारणातून ते कसं दूर जातील यासाठी हे विरोधक सतत प्रयत्नशील असतात असं त्यांच्या वर्तनावरून दिसतंय. जर खरोखरच एखाद्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला आहे तर त्याबद्दल चौकशी होऊ शकते, त्याबद्दल योग्य ती कायदेशीर कारवाई करून ते निर्णय करू शकतात. आरोप भरपूर झाले पण कुठल्याही गोष्टीमध्ये तथ्य नाही असं एकंदरीत चित्र आहे.
सर, आता या निवडणुकीमध्ये आपले प्रचाराचे नेमके मुद्दे काय आहेत आणि मतदारांचा नेमका तुम्हाला कसा प्रतिसाद आहे? कारण तुमचा असा दावा आहे की मागील पाच वर्षामध्ये पालिकेमध्ये सत्ता असताना तुम्ही प्रचंड विकासाची कामे केली, तर मग नेमकं मतदारांचा कसा प्रतिसाद आहे आणि नेमकं तुमच्या आता प्रचाराचे मुद्दे काय आहेत, काय सांगाल?
मागच्या दोन हजार सोळा ते एकवीस या काळामध्ये तत्कालीन नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे आणि त्यांच्यासोबतचे सर्व नगरसेवक यांनी एक शहरामध्ये संभाजीभाई पाटील यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली जी विकासाची कामं केली, ज्यामध्ये प्रामुख्यानं अटल वॉकवे असेल किंवा डॉ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि त्यांचा परिसर सुशोभीकरण, त्याचप्रमाणे डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर सभागृह असेल आणि इतर समाजा सर्व समाजा शहरातील सर्व समाजासाठी सांस्कृतिक सभागृह देण्याचं बांधून देण्याचं काम संभाजीभाई पाटील यांनी आणि निलंगा नगरपालिकेच्या माध्यमातून काही कामं झालेली आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या पन्नास ते साठ वर्षाच्या लोकसंख्येचा विचार करता कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना जी पूर्ण नव्याने पुनर्निर्माण केली, ही योजना खरोखरच एक शाश्वत पाणी पुरवठा आणि दूरदृष्टी असलेल्या विचारातून झालेली आहे. आपल्या शहराला यामुळं पाणी कमी पडणार नाही, याची शुद्ध पाणी मिळतंय, त्यामुळं निश्चितच ही योजना चांगली आहे. आणि त्याचबरोबर आता सध्या विद्यमान परिस्थितीत भूमिगत गटारीची योजनासुद्धा कार्यान्वित आहे, जी थोड्याच काळामध्ये पूर्ण होईल. तर ही योजनासुद्धा झाली तर निश्चितच आपल्या शहरातील नागरिकांचं आरोग्य आणि वातावरण स्वच्छ आणि निर्मळ राहील असं मला वाटतंय.
सर, आपण काँग्रेस पक्षामध्ये होतात आणि काँग्रेस पक्षामध्ये एक आपण प्रमुख नेते म्हणून होतात, पण मागील सात वर्षापूर्वी आपण संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आलात. तर जवळपास मागील सात वर्षापासून आपण संभाजीराव पाटील निलंगेकर यांना फारच जवळून पाहता, तर नेमकं संभाजीराव पाटील निलंगेकर हे जे काही नेतृत्व आहे, हे नेतृत्व नेमकं कसं आहे, काय सांगाल?
आदरणीय आमचे नेते, आत्ताच तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी मागच्या सात वर्षापूर्वी काँग्रेस पक्षात होतो. आदरणीय दादासाहेबांनी मला नगराध्यक्ष, सभापती, उपाध्यक्ष ही सर्व पदे दिली. पण नंतरच्या काळामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर हे आमदार असल्यामुळं आणि त्यांनी विकासाची बरेच कामं या तालुक्यात किंवा शहरात केलेली असल्यामुळं त्या विकासा त्यांच्याकडे एक विकासाची दृष्टी असलेलं मला अनुभवास आलं. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि या सात वर्षाच्या काळात, भारतीय जनता पक्षातील माझ्या सात वर्षाच्या काळात मला असा अनुभव आलेला आहे की संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांकडे एक विकासाची दृष्टी आहे. त्यांच्याकडं कुठलाही जात धर्म भेद असा भेद नाही. सामा सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी ते नेहमीच अग्रेसिव्ह असतात. आपल्या शहरातील, आपल्या मतदारसंघातील वातावरण सामाजिक सलोखा टिकून राहील या परिस्थितीकडे त्यांचं जास्त लक्ष असतंय. आणि निश्चितच आपण पाहतोय की निधी खेचून आणण्यामध्ये सुद्धा संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचा हात कोणी धरू शकत नाही. निश्चितच ते कुठल्याही स्तरा याच्यासाठी प्रयत्न करून निधीसाठी निधी खेचून आणण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यांच्याकडं सत्ता असेल किंवा नसेल, शेतकऱ्यांच्या किंवा शेतमजुरांच्या इतर लोकांच्या प्रश्नासाठी सतत आग्रही असतात. त्यासाठी पराकोटीचे प्रयत्न ते करत असतात, हे हे दिसून येतं आहे.
सर, प्रभाग दोनमध्ये आपण भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहात आणि साहजिकच आपल्या विरोधामध्ये काँग्रेसचे जे काही उमेदवार आहेत, म्हणजे पूर्व पूर्वाश्रमीचे आपले ते मित्रच आहेत, आपले सहकारीच आहेत अशोक अप्पा शेटकार. ही जी काही मैत्रीची जी काही लढत आहे दोन मित्रामधील लढत, या दोन मित्रामधील लढतीकडे नेमकं कसं पाहता, काय सांगाल?
राजकारणामध्ये असं असंही कधी कधी घडू शकतंय, पण यासाठी मी असं म्हणेन की वास्तविक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मतदार यादीमध्ये नाव असेल तर कुठेही उभा टाकता येतं, निवडून येता येतं किंवा निवडून उमेदवारी दाखल करता येते. पण खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर त्याच मतदारसंघातला जर व्यक्ती असेल तर लोकांचे प्रश्न ऐकण्यासाठी आणि सोडवण्यासाठी एक हे असू शकते. माझे अशोक शेटकार हे माझे तुम्ही म्हटल्यासारखं माझे मित्रच आहेत आणि आम्ही सोबत जवळपास पंधरा वर्ष काम केलेलं आहे. पण त्यांचा मतदार त्यांचा निवासाचा ठिकाण हे प्रभाग क्रमांक आठमध्ये असताना त्यांनी कुठल्या कारणासाठी प्रभाग दोनमध्ये उमेदवारी मागितली आणि उमेदवार म्हणून आले मला माहिती नाही. पण निश्चितच ते निवडून जरी आले तरी त्यांची सत्ता येणार नाही. शंभर टक्के भारतीय जनता पक्षाची सत्ता येणार आहे. त्यामुळं ते निवडून जरी आले तर आपल्या प्रभागात दोन प्रभाग प्रभाग क्रमांक दोनचा विकास होणार नाही हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यासाठी मी एवढंच म्हणेन की आदरणीय संभाजीभैया पाटील यांची सत्ता, त्यांच्या पक्षाची सत्ता त्या ठिकाणी येते आहे, तेव्हा आपण सर्वांनी, सर्व मतदारांनी भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे राहणं संयुक्तिक आणि आपल्या हिताचं आहे.
सर, पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वीरभद्र स्वामी नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून शहरातील मतदारांना नेमकं काय आव्हान करतील?
शहरातील मतदारांमध्ये एवढंच म्हणणं आहे किंवा आव्हान आहे की खरोखरच आपल्या शहराचा विकास साधावायचा असेल आणि आपल्या शहरामध्ये एक सामाजिक सलोखा कायम अबाधित राहावं असं जर वाटत असेल तर मतदारांनी सर्व गोष्टीचा विचार करून भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं आपली ताकद लावावी व आपल्या प्रभागातील सर्वच्या सर्व भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय हलगरकर यांना चांगल्या मताधिक्याने विजयी करून आणावं आणि आदरणीय भैया संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या माध्यमातून आपल्या शहराचा विकास साधून घ्यावा, हे एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.